कथेचे नाव त्या विलक्षण क्षणी. लेखिका माधुरी काबरे. मोठमोठी रंगीत चित्र असलेलं गोष्टीचं पुस्तक. त्यातली राजपुत्र कुमारसेनाची सुरेख गोष्ट. मुकुट घालून घोड्यावरून दौडणारा तो रुबाबदार कुमारसेन, त्याला आपण होऊन माळ घालणारी राजकन्या प्रसन्ना, कुरळे केस आणि निळे निळे डोळे, आणि तिला पळवून नेणारा तो महाकाय दुष्ट राक्षस दुष्टमेला. राजकुमारी गेल्यावर तळमळणारा कुमारसेन. अगं बाई, मग रात्रभर त्याला झोपच येत नाही की. काय करावं बरं? ते पिसाटणारं दुःख त्याला सारखं बोचत असतं. पिसाटणारं म्हणजे काय बाई? साहेबांना विचारलं पाहिजे. साहेब, माझे साहेब. तो ऐटबाज देखणा बंगला, आजूबाजूची फुललेली बाग, सगळीकडे व्यापून राहिलेला एक उदास गंध आणि त्यामध्ये त्या दगडी बाकावर एकटीच बसून राहिलेली ती गोड पोरगी चंदा. ख्यातनाम डॉक्टर भैयासाहेब सोहनींची एकुलती एक मुलगी. भैयासाहेबांच्या हृदयाचा एक अपरिहार्य भाग. आश्चर्य करावे अशी विलक्षण बुद्धिमान. दिवसभर लाखो प्रश्न विचारून सर्वांना भंडावून सोडणारी. पण आज चिमुकल्या डोक्यात कसले तरी गूढ विचार घेऊन गंभीरपणे बसलेली. समोरच्या खुर्चीवर बसून जेवणाऱ्या आणि अजूनही मुसमुसणाऱ्या आपल्या लेकीकडे भैयासाहेब पाहत होते. ती चटकन न सापडल्याने आलेला व्याकुळपणा त्यांच्या मनात अजूनही धुमसत होता. गंभीर होऊन बसलेल्या आपल्या मुलीला कसे खुलवायचे हा प्रश्नच होता. खरं म्हणजे तिची नेहमीची बडबड आज त्यांना तीव्रतेने हवी होती. एका अवघड ऑपरेशनने त्यांचे 5 तास खाल्ले होते. मनाला विलक्षण थकवा आला होता. घरी आल्यावर खूप हुडकाहुडकी करून चंदा सापडली होती आणि अजूनही गप्प बसून होती. तिची मार्मिक बडबड, तिचे मनसोक्त खिदळणे, नाना प्रकारचे प्रश्न विचारणे, या साऱ्यातच भैयासाहेबांचा आनंद सामावला होता. आज तरी त्यांना तो आवश्यक होता. पण अजून चंदा गप्पच होती. तिचे गप्प बसणे भैयासाहेबांना असह्य झाले. चंदू, आज आम्हाला कोण भेटलं असेल? कोण? चंदाने कोरडा प्रश्न केला.
अगं, आपले कोटणीस काका. हां. पुन्हा शांतता. आता मात्र कमाल झाली. भैयासाहेबांना काही कळेना. डॉक्टर कोटणीसांचे नाव काढले की ती हमखास हसायची. तिचे पहिल्यांदा दात पडले तेव्हा ती डेंटिस्ट कोटणीसांकडे खवळी बसवायला निघाली होती. भैयासाहेबांना आजही ती चंदा आठवली. दात पडल्याने कमालीची बालिश दिसणारी. आता त्यांनी समोर पाहिले तर ओठांवर ओठ दाबून चंदा नुसतीच हातातल्या घासाकडे पाहत होती. डॉक्टरांना क्षणभर तिचा राग आला. सगळ्या दिवसाचा एक ताण आता त्यांना आवळू लागला होता. न कळत ते दरडावून म्हणाले, चंदा, जेवत का नाहीस? इतका वेळ दाबून ठेवलेले रडे बाहेर उघडू लागले आणि इकडे भैयासाहेब गरम झाले. किती प्रयत्न करूनही ही नखा एवढी पोरगी साधी हसायला तयार नव्हती की जेवतही नव्हती. चंदा, आधी पानावरून उठ. आज उपाशी ठेवायला हवं तुला. हुशार हुशार म्हणून फार लाड चाललेत. हे ऐकलं मात्र चंदा ताडकन उठली आणि डोळे पुसत पुसत तिथून निघून गेली. ती इतक्या चटकन निघून जाईल याची कल्पना नसल्याने भैयासाहेब अचंबित झाले. आपण केलं ते बरोबर की चूक हे त्यांना कळेना आणि बधीर झाल्यासारखे तेही पानावरून उठले. मनाला आलेला जडपणा घालवण्यासाठी एकामागून एक सिगारेट्स ओढत भैयासाहेब आराम खुर्चीत बसून होते. कुठेतरी विषण्णपणे पाहत ते नुसते बसून होते. मनाला एक प्रकारची झापड आली होती. बारीक खुपल्यासारखं डोकं दुखत होतं. जडावलेल्या डोळ्यांसमोर न कळणाऱ्या स्वप्नांसारख्या अनेक गोष्टी जात येत होत्या. हॉस्पिटलमधला तो चमत्कारिक दर्प, चकचकीत हत्यारांनी सजवलेली ऑपरेशन रूम, आज दुपारची ती स्त्री, नवऱ्याला वाचवा म्हणून तिने केलेला भयानक आक्रोश, 5 तास शांत डोक्याने शेवटी यशस्वी केलेलं ते अत्यंत अवघड ऑपरेशन, आभार मानायला येऊन बराच वेळ नुसतीच गदगदून रडणारी ती बाई जाताना म्हणाली, डॉक्टर, तुम्ही परमेश्वर आहात हो. नक्की असंच, परमेश्वर. त्या आठवणीने डॉक्टरांना सुगंधाची एक लहर आपल्या भोवती भिरभिरल्याची जाणीव झाली आणि पुढच्या क्षणी परमेश्वर या शब्दाने त्यांना फटकारा दिला.
अनेकांनी मरताना केलेले भयाण आक्रोश त्यांना सगळीकडून ऐकू येऊ लागले. नेहमीप्रमाणे शेवटी ते त्याच आक्रोशाकडे खेचले गेले. होय, तोच आक्रोश. त्याची त्यांना पूर्ण ओळख होती. त्याची ओळख ठेवायची नाही तर ठेवायची तरी कशाची? मग जगायचं तरी कशाला? तो आक्रोश, शिलूचा आक्रोश. चारुशीला, 8 वर्षांपूर्वी धनुर्वाताने एकाएकी निघून गेलेली त्यांची प्रिय पत्नी, वेड लावून जाणाऱ्या पक्षासारखी गेली ती गेलीच. खरंच कुठे असेल माझी शिलू? कुठे असतील ते निळसर भावपूर्ण डोळे, ते लाटा लाटांचे प्रसन्न केस? डॉक्टरांना आपल्याच प्रश्नांची भयंकर चीड आली. सारं जग ज्यांना वाखाणत होतं ते त्यांचे कमालीचे कुशल हात शिलूच्या वेळी थिटे पडले होते. ज्या हातांनी हजारोंना अक्षरशः पुनर्जन्म दिला होता, दुःखाश्रूंचा लोट बघता बघता परतवून हास्य फुलवलं होतं, तेच ते हात, तेच ते लांबसडक बोटे असलेले एखाद्या कलावंतासारखे देखणे हात त्यांच्या शिलूच्या आजारात मात्र सपशेल अपयशी ठरले होते. शिलूने केलेल्या आक्रोशाचा कोश करून डॉक्टर त्यात तडफडत जगत होते. तीच तडफड शिलूने जाताना केलेली. मरणाच्या आदल्या दिवशी त्यांचा हात हातात घेऊन ती एखाद्या लहान मुलासारखी बडबडत होती. जुन्या आठवणी फुलवत सारखी कोसळल्यासारखी रडत होती. त्या आठवणी, ते दिवस. आत्ताही डॉक्टर न कळत तारुण्यात शिरले. लेडीज हॉस्टेलवरून घातलेल्या चकरा त्यांना आठवू लागल्या. शीला प्रधानला रात्रभर जागून लिहिलेले ते काव्यमय पत्र, त्यानंच तिला वेडं केलं होतं. मेडिकलचा विद्यार्थी इतक्या काव्यमय कसा, याचं तिला वाटलेलं आश्चर्य पुढे मात्र कमी झालं. तिनंच त्यांना कितीतरी काव्यसंग्रह भेट दिले. समोरच्या कपाटात अजून ते तसेच आहेत. लग्नातली हसरी, दृष्ट लागेल अशी शिलू.
डॉक्टरांच्या भरभराटीने अभिमानाने फुलणारी शिलू, चंदाच्या जन्माने सौख्याच्या परमावधीस पोचलेली शिलू आणि त्यानंतरची तीच शिलू. होय, तीच. आपण जाणार या कल्पनेनं भयानकरित्या तडफडणारी, कासावीस झालेली. तुम्हाला सोडून कशी निघाले हो मी? कोण नेतंय मला? धरून ठेवा हो मला. जायचं नाही, मला जायचं नाही. मग मला इतका जीव तरी का लावलात? का लिहिलं मला ते पत्र? वादळी हुंदक्यांनी गदगदणाऱ्या शिलूने आपल्या जवळचे ते पत्र टराटरा फाडून टाकले आणि पुन्हा ती ते जुळवत बसली. डॉक्टरांना सारे चित्रपटासारखे दिसत होते. नुसते दिसतच नव्हते, तर त्या तितक्याच तीव्रतेने जाणवतही होते. हातातली सिगारेट त्यांनी त्वेषाने खिडकीतून फेकून दिली. त्यांचं डोकं चांगलंच ठणकायला लागलं होतं. आतून काहीतरी भरून आलं होतं. झोकांड्या खात ते उठले आणि नाईलाजाने पलंगाकडे गेले. मच्छरदाणी दूर केल्यावर त्यांना पलीकडे तोंड करून निजलेली चंदा दिसली. त्यांच्या शिलूने त्यांना दिलेली विलक्षण मधुर भेट. त्यांचे मन वात्सल्याने भरून आले. आज प्रथमच ते तिला बोलले होते. या पोरक्या पोरीला आपल्याशिवाय नाहीतरी कोण दुसरं, असं मनात येऊन त्यांनी तिच्या पाठीवर हात ठेवला आणि एकदम चंदाने वळून त्यांच्याकडे पाहिले. चंदा, अजून झोपली नाहीस तू? भैयासाहेब म्हणाले. मग साहेब, तुम्ही तरी कुठे झोपलाय अजून? फुरंगटून चंदा म्हणाली. होय, अजून साहेब जागेच होते. मध्ये एक दोनदा रात्री जाग आल्यावर तिला वाचत बसलेले साहेब ओझरते दिसले होते. पण आज मात्र जागून तिने खात्री करून घेतली होती. तिच्या डोक्यात संध्याकाळचं चक्र पुन्हा भिरभिरत आलं. घोड्यावरून दौडत जाणारा देखणा राजपुत्र कुमारसेन आणि डौलदारपणे वळणे घेत गाडी चालवणारे रुबाबदार साहेब. जर का साहेबांनी मुकुट घातला ना, तर ते नक्की कुमारसेनासारखे दिसतील. अगं बाई, पण हा कुमारसेन रात्रभर झोपतच नाही की.
मग साहेब पण बहुतेक झोपतच नसावेत. आज तरी खात्रीच झाली. मंचकावर तळमळत असलेला कुमारसेन आणि मघाशी कुठेतरी बघत बसलेले साहेब. नक्कीच. मग साहेब दुःखी आहेत का? मला उंच उंच उडवणारे, माझ्या चित्राला अजिबात नावं न ठेवणारे, छान छान गोष्टी सांगणारे. त्यांना आमच्या बाईंहून छान गोष्टी येतात. आणि त्या दिवशी तर साहेब रडले होते. मी आजारी असताना वाडिया काकांचा हात हातात घेऊन माझ्या मुलीला वाचवा म्हणून रडत होते. किती किती चांगले आहेत माझे साहेब. पण ते दुःखी आहेत का? चंदाला पुन्हा जोरात रडू आलं. तिला जवळ घेत थोपटत भैयासाहेब म्हणाले, पिल्लू, आता खरं खरं सांगायचं हं, आज तुला काय झालंय? एकदम आठवल्यासारखं चंदा म्हणाली, साहेब, पिसाटणारं म्हणजे काय हो? <laughs> भैया साहेबांना खूप बरं वाटलं. खूप खूप वाचन करणाऱ्या आपल्या हुशार मुलीचा त्यांना अभिमान वाटला आणि उत्साहाने ते म्हणाले, पिसाटणारे म्हणजे वेड लावणारे. हा असला शब्द कुठून मिळाला तुला? त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून चंदा म्हणाली, दुःख कधी वेड लावतं का? तिच्या प्रश्नाने भैयासाहेब क्षणभर मघाच्या अवस्थेत गेले आणि भान विसरून बोलू लागले, होय, दुःख असं एक असतं की जे वेड लावतं. दुःखातच गुरफटण्याचं वेड. एकदा आपण वेडलो की सुटका होत नाही. दुःखाचा एक एक जळजळीत थेंब टपकत राहतो. त्याचा एकदम वर्षाव होऊन ते संपत नाही. भूक उडवून, झोप विसरून ते सारखं भोगावं लागतं. दमल्यासारखं थांबल्यावर भैयासाहेबांच्या लक्षात आलं की यातलं चंदाला काही एक कळणार नाही. आणि खरंच चंदाला काही कळलं नव्हतं. पण त्या हुशार मुलीला एवढं कळलं होतं की आपल्या बापाचे उद्गार दुःखाने भिजलेले आहेत. नक्कीच नक्कीच साहेब दुःखी आहेत.
तिने हलक्या मृदू स्वरात विचारलं, साहेब, रोज रात्री त्या कुमारसेनासारखं तुम्हालाही खूप वाईट वाटतं का? तुला काय माहीत आणि कोण हा कुमारसेन? भैयासाहेबांनी चमकून विचारलं. उशीखालीच ठेवलेलं पुस्तक काढून चंदाने कुमारसेनाची गोष्ट भारावलेल्या आवाजात वाचली आणि म्हणाली, या कुमारसेनासारखे तुम्हीही रोज रात्री खूप वेळ झोपत नाही हे मला माहीत आहे. भैयासाहेब स्तिमित झाले. समोर बसलेली आपली मुलगी त्यांना विलक्षण वेगळी वाटली. तिच्या बाई एकदा त्यांना म्हणाल्या होत्या, डॉक्टर, तुमची मुलगी एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे. खरंच त्या चिमुकल्या पोरीने त्यांना जाणण्याचा प्रयत्न केला होता. एका गोष्टीशी त्यांचा मेळ बसवून ती त्यांना काळजीने विचारत होती. भैयासाहेबांना गहिवरून आले. ते म्हणाले, होय चंदुली, माझीही प्रसन्ना अशीच एका राक्षसानं नेली आहे. पण तिला, माझ्या शिलूला सोडवून आणण्याची शक्ती मात्र या कुमारसेनासारखी नाही माझ्याकडे. चंदाने आईच्या फोटोकडे पाहिलं. कुरळे केस आणि निळे डोळे. तिचे डोळे चमकले. तिचं कोडं पूर्ण सुटलं. आपल्या चिमुकल्या हाताने साहेबांचे डोळे पुसत ती म्हणाली, तुम्ही रडू नका की, मग मलाही रडू येईल. भैया साहेबांना तिची आकृती नीट दिसेना. आपल्या दुःखानं दुःखी होणारी ही कोण आहे? चंदा की शिलू? शिलू की चंदा? त्या रात्रीच्या त्या विलक्षण क्षणी त्यांना जाणवलं की आपल्याला तरी चंदाशिवाय कोण आहे? त्या रात्री भैयासाहेब शांत झोपले आणि चंदाच्या स्वप्नात कुमारसेन छान हसत होता. कथेचे नाव त्या विलक्षण क्षणी. लेखिका माधुरी काबरे. कथा वाचन आशा धनाले.